विधानसभा निवडणुका जवळ येत असल्यानं वसमत विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह पाहायला मिळत आहे. विद्यमान आमदार हे महायुतीत असले तरी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं देखील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तयारी केली जात आहे. भारतीय जनता पार्टीचे नेते मिलिंदभाऊ यंबल यांनी वसमत विधानसभा मतदारसंघात गावनिहाय गावभेट दौरे सुरू केलेत. त्याही अगोदर केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या विविध योजना मतदारसंघातल्या सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी स्वखर्चातून रथाद्वारे जनजागृती देखील केली. मतदारसंघात मिलिंदभाऊ यंबल यांचा दांडगा संपर्क आहे. त्यांचा चाहता वर्ग, कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे बूथ प्रमुख, वॉरियर्स सर्कल प्रमुख आदी पदाधिकाऱ्यांमध्ये मिलिंदभाऊ यंबल यांच्या दौऱ्यामुळे नवचैतन्य पाहायला मिळत आहे. शांत, संयमी, सुशिक्षित चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. वसमत विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक गावागावात पोहोचत संपर्क वाढवत असल्यानं मिलिंदभाऊ यंबल यांच्याकडे सध्या मोठी कार्यकर्त्यांची फौज निर्माण झाली आहे. वसमत विधानसभा त्यांनी लढवावी अशी अपेक्षा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमधून केली जात आहे. मिलिंदभाऊ यंबल हे जिल्हा परिषद उपाध्यक्ष असताना त्यांनी मतदारसंघातल्या अनेक ठिकाणी विकासाचे कामे केलेत. त्यांनी केलेलं काम, मतदारसंघात असलेला दांडगा संपर्क, पक्षाशी एकनिष्ठ राहत पक्षवाढीसाठी त्यांनी केलेलं कार्य, पक्षातील बड्या नेत्यांशी असलेला संपर्क, त्याचबरोबर त्यांनी मतदारसंघात दौरे सुरू केल्यापासून शेकडो युवकांनी केलेला भाजपमध्ये प्रवेश, या सर्व जमेच्या बाजू पाहता तथा या सर्व बाबी लक्षात घेता वसमत विधानसभा मतदारसंघात मिलिंदभाऊ यंबल यांच्या नावाची चर्चा जोरात सुरू असल्यानं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये तथा सर्वसामान्य नागरिकांमध्ये नवचैतन्य पाहायला मिळत आहे.